नमस्कार सर्वांना, मी कोकणच्या माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. आणि आज मी तुमच्यासमोर शेअर करते कोकणातील पारंपरिक पदार्थ गोडा मसाला. तर गोडा मसाला प्रत्येक पदार्थामध्ये वापरला जातो, जसं की तिखट डाळ, सुक्या कडधान्याची भाज्या किंवा रसाभाजी म्हणा किंवा चिकन मटन, सुकी मच्छी, याच्यामध्ये सर्व पदार्थामध्ये तो वापरला जातो. आणि जेव्हा गोडा मसाला असेल तेव्हा कुठच्याच मसाल्याची गरज लागत नाही. तर मी आज तुम्हाला तो दाखवणार आहे.
सकाळी जेव्हा डबे बनवण्याची घाई असते तेव्हा हा मसाला खूप उपयोगी पडतो.
हा गोडा मसाला आहे तो फ्रीजमध्ये दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतं. आणि ज्यांच्या घरी फ्रीज नाही आहे तर त्या लोकांसाठी सुद्धा एक खास टीप आहे, जेणेकरून हा गोडा मसाला पाच ते सात दिवस खराब होणार नाही आहे. तर ती टीप कोणती, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघा.
गोडा मसाला बनवण्यासाठी मी ते एक सुक्या खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, चार कांदे आणि लसूण घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचं प्रमाण ठेवू शकता. तर आता मी पहिले लसूण सोलून घेते.
माझी आई जेव्हा गोडं वाटण करायची तेव्हा सुकं खोबरं आहे ते चुलीमध्ये भाजायची आणि कांदेसुद्धा भाजायचे आणि मग ते पाट्यावरती वाटायची. मी इथे थोडासा लसूणसुद्धा घेतलेला वाटणामध्ये आणि आलंसुद्धा घेणार आहे थोडंसं.
तर लसूण सोलून झालेला आहे आणि मी आता एका वाटीमध्ये काढून घेते. आता कांदे आहेत त्याच्यावरचे साल काढून घेते मी आणि कांद्याची साल काढून झाल्यानंतर मी कांद्याचे दोन भाग करून धुवून घेतलेले आहेत आणि आता इथे कांदे उभे चिरणार आहे. आता सुक्या खोबऱ्याच्या वाटीचे मी लांब असे तुकडे करून घेणार आहे. तुम्ही हवं असेल तर पीस करू शकता. गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुकं खोबऱ्याचे तुकडे भाजून घेणार आहे. हे खोबऱ्याचे तुकडे लाल व्हायला लागले की याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. आता इथे उभा चिरलेला कांदा घालूयात आणि तो सुद्धा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडासा लसूण भाजून घ्यायचा आहे. लसूण, कांदा आणि खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे बघा अशा प्रकारे. आता हे भाजलेले साहित्य थोडंसं थंड होऊन द्यायचे आहेत आणि मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे वाटून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये मी आता सुरुवातीला पाणी घालत नाही आहे. आता हे मी असंच वाटून घेते पाणी न घालता. हे बघा, आता दुसऱ्यांदा मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे बघा. आणि मी आता एका डब्यामध्ये काढून घेते. हे जे वाटण आहे ते दोन ते तीन वेळा मी वाटून घेतलेलं आहे. आता एका डब्यामध्ये हे मी वाटण काढून घेते आणि हा डबा घट्ट झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा.
गोडा मसाला बनवून झालेला आहे आणि व्हिडिओच्या शेवटी मी एक टिप्स सांगणार होते ज्यांच्या घरी फ्रीज नाही आहे त्या लोकांसाठी. तर गोडा मसाला बनवल्यानंतर त्याच्यामध्ये मिठाचे खडे असतात ते मिक्स करून ठेवायचे, म्हणजे गोडा मसाला खराब होत नाही. त्या पाच ते सात दिवस आरामात टिकतं. तर नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी कशी वाटली, मी कोकणची माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.